प्रेक्षकांनो, मालिका खूपच रंजक वळणावरती येताना आपल्याला दिसती आहे. मालिकेमध्ये आता बाबूची, अर्जुनची आणि सायलीची प्रेक्षकांनो गाठ भेट तर झालेली आहे आणि मालिकेमध्ये आता जो काही रंजकदार वळण आलंय, बाबूने जो काही खुलासा केलाय, बाबूने जे काही सांगितलंय प्रेक्षकांनो, जबरदस्त गोष्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या सगळ्यामध्ये आता बाबूने नक्की काय सांगितलंय, बाबू नक्की काय उलगडा करायला आला होता आणि बाबूने काय पेपर देऊन सायलीला सत्य सांगितलंय, तीच खरी तन्वी असल्याचा बाबूकडे कसा काय पुरावा, एक ना अनेक गोष्टी आपण या भागामध्ये पाहणार आहोत. बाबूची भेट कशी झाली आणि पुढे रंजक काय घडलं सगळं. प्रेक्षकांनो, इकडे अर्जुनने आता महिपतला पाहिलंय हे नागेश्वरला समजल्या कारणाने तो आता महिपतवरती चिडलाय आणि चिडून त्यांनी महिपतला लॉक केलंय. रूममध्ये लॉक केल्यावरती महिपत रूममधून आता काहीच करू शकत नाहीये आणि त्यामुळे महिपतला कळतच नाहीये की आपण इथून बाहेर कसं पडायचं किंवा कोणाला कॉन्टॅक्ट कसा करायचा. त्यामुळे महिपत आतमध्येच अडकलाय. नागेश्वर जेव्हा जेव्हा दार उघडेल, त्याला जेवण देईल किंवा काय देईल त्याच वेळेला आता तो बाहेर येणार, पण खिडक्या मात्र उघड्या आहेत. इकडे तोपर्यंत नागेश्वर रूममध्ये लॉक करून जातोय आणि प्रेक्षकांना आपण पाहिले प्रियाने पण हे सगळं पाहिलेलं आहे आणि प्रिया विचार करते ह्या रूममध्ये काहीतरी आहे, म्हणजे इथे कुणीतरी दडून बसलंय, काय माहिती महिपत सुद्धा असू शकतो असं प्रेक्षकांनो प्रिया आता विचार करत आहे आणि म्हणूनच प्रिया त्या रूमवरती पाळत ठेवून आणि त्यानंतर प्रिया म्हणते की नाही नाही काय माहिती नागेश्वर जर का आता ओळखतोय महिपतला तर कदाचित महिपतला त्यांनी आता इथेच डांबून ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मला ह्या गोष्टीवरती लक्ष ठेवायला पाहिजे, कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. प्रेक्षकांनो, तो सायली आणि अर्जुन महिपतचा शोध घेत असताना अचानकपणे अर्जुनचा मोबाईल चालू राहिलेला आहे. प्रेक्षकांनो, अर्जुनचा मोबाईल चालू राहिलाय आणि त्यानंतर मग आता अर्जुन सायलीने त्या मोबाईलमध्ये नीट पाहिल्यावरती त्यांना प्रेक्षकांनो महिपत तर नाही दिसलेला आहे, पण त्यांना दिसलाय तो म्हणजे बाबू. आणि बाबूला अर्जुनने व्यवस्थित ओळखलं नसलं तरी प्रेक्षकांनो आपली सायली अर्ज बाबूला चांगलीच ओळखत आहे, कारण कारण काही झालं तरी अर्जुनला आता म्हणजे सायलीने त्या बाबूला ऑलरेडी पाहिलेलं असतं. सायली आता अर्जुनला सांगते आहे हा तर बाबू सारखा वाटतोय माणूस. यावरती अर्जुन म्हणतो कोण बाबू? यावरती लगेचच सायली म्हणते अहो म्हणजे आपण तो पोस्टर नाही का लावला होता त्याचा, म्हणजे रविराज सरांना मारणारा तो बाबू, त्यांचा अपघात घडवणारा. यावरती अर्जुन म्हणतो सायली असं काय करतेस, तो बाबू तिकडे कसं काय असू शकेल, म्हणजे बाबू तर गेला ना त्याच सगळ्या त्या गडबडीमध्ये, म्हणजे रविराजांच्या हातामध्ये एक चिठ्ठी देऊन बाबू गेला होता. त्यावरती सायली म्हणते हो ते तर मला माहिती आहे, हो मला हे सगळं माहिती असलं तरी सुद्धा मला असं वाटतंय की तुम्ही या चौकशी तर नीट केलीत तर कदाचित बरं होईल असं म्हणते ती. आणि त्यावेळेला अर्जुन तिला सांगतोय अगं पण हे कसं शक्य आहे. त्यावरती सायली म्हणते एक मिनिट. आणि त्यानंतर पुन्हा एकदा अर्जुन प्रतापला फोन लावतोय. प्रतापला फोन लावल्यावरती अर्जुन त्याला म्हणतोय की म्हणजे अर्जुनला प्रताप म्हणतोय काय रे महिपत शिकरे दिसला का तुला? यावरती अर्जुन सांगतोय नाही डाडा तू म्हटलास खरा, पण मी त्या बाजूला पाहायला पण गेलो पण महिपत शिकरे काही मला दिसलं नाही, पण सायली सांगतेय की तिला बाबू दिसला. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो तो म्हणजे प्रताप, बाबू बाबू कोण? त्यावरती ती सांगते की नाही म्हणजे एक जरीमरीचा वेश घालून ना एक माणूस होता आणि तोच बाबू असल्याचा मला संशय. प्रताप म्हणतो एक मिनिट, जरीमरीचा वेश घातलेला मी पण बघितला, तुमच्या मागच्या साईडने गेला होता. असं म्हटल्यावरती आता अर्जुनला कन्फर्म झालंय की सायली जे काही प्रेक्षकांना बोलती आहे ते खरं आहे. आणि मग त्यानंतर अर्जुन म्हणतो एक मिनिट, आता आपल्याला त्या दृष्टीने शोध घ्यायला पाहिजे. आणि मग तो प्रतापला म्हणतो डॅडा तो कुठच्या दिशेने जाताना तुम्हाला दिसला? त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो प्रताप त्याला की हे बघ आत्ताच्या आत्ता तू ते बॅक साईडने जा, बॅक साईडने जा आणि तिकडून तो दिसलेला आहे. असं म्हटल्यावरती मग दोघं जण त्या साईडने म्हणजे जिथून तो गेलाय तो दिशा जेव्हा समजते त्या दिशेने जायला लागतात. आता तो रस्ता जात असतो मंदिराच्या दिशेने आणि मग दोघं जण मंदिराच्या दिशेने जातात. प्रेक्षकांनो आता खरा प्रकार हा घडलेला आहे की ज्या वेळेला बाबू हॉस्पिटलमध्ये असतो त्यावेळेला बाबूला डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं असतं. पण प्रेक्षकांनो हा बाबू मृत झालेला नसतो, हा बाबू जिवंत असतो आणि तो डॉक्टरांकडे भीक मागतो की माझ्या जीवाला धोका आहे, महिपत शिकरे मला मारायला आलेला आहे आणि जर का मी इथून सुरक्षित ठिकाणी नाही गेलो तर आता मला मारण्यात येईल. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो बाबूवरती डॉक्टरांना दया येऊन त्यांनी बाबूला उपचार केलेत, बाबू बरा झालाय आणि ना आता मी रविराजांना भेटणार ना आता मी कुणालाच भेटणार असं म्हणत ताबडतोब ते दोघं तो तिकडून तुळजापूरला आलाय आणि पूर्णपणे वेश त्याने बदललाय. बघू शकता तुम्ही प्रेक्षकांनो, बाबूने आता जरीमरीचा वेश घातलाय आणि देवळामध्ये तो आता हे असे कार्यक्रम करत आहे जरीमरीचे. आणि त्यानंतर मग आता सायली अर्जुन मंदिरात जायला निघाले. सायली आता सांगत आहे की जर का तो गेला होता, बाबू मेला होता आपल्या सगळ्यांच्या समक्ष, मग हे सगळं काय होतं असं म्हणत मग आता इकडे तो विचार करत आहे सायली. पण अर्जुन म्हणतोय विचार करायचा नाही, चल आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. प्रेक्षकांनो हे दोघं जण मंदिराच्या दिशेने चाललेले आहेत आणि तिकडे खरं सांगायचं तर सायलीच्या डोळ्यावरती विश्वास बसणार नाही असा तिला दिसलेला आहे तो म्हणजे बाबू. प्रेक्षकांनो सायलीने बाबूला पाहिलंय आणि बाबूने सायलीला. लगेचच बाबूच्या डोळ्यासमोरून आता खूप मोठा भूतकाळ सटकताना आपल्याला दिसलेला आहे. बाबूला आठवले की हीच ती मुलगी होती जिच्याकडे आपण आता मागणी केली होती की मला रविराज किल्लेदार यांना भेटायचं आहे आणि ही मुलगी आपला पाठलाग करत इकडे आले. बाबूला जरा भीती वाटते, या मुलीला कुणी पाठवलं असेल, हिला आता महिपतने पाठवलं असेल का? बाबू विचार करतो, नाही नाही, काही झालं तरी मला इथून आता सटकायला पाहिजे, हिने पाहायच्या आधी म्हणा किंवा हिने पकडून मला महिपतच्या ताब्यात द्यायच्या आधी. आणि अर्जुन म्हणतोय, सायली तुला शंभर टक्के विश्वास आहे की हा बाबू आहे? यावरती लगेचच आता इकडे सायली सांगते, अर्जुन सर हा शंभर टक्के बाबू आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे अर्जुन आणि सायली त्याचा पाठलाग करतायत, पण तो पळतोय हे बघितल्यावरती शंभर टक्के हा बाबू आहे हा विश्वास आता अर्जुनला बसलाय. म्हणजे हा जर का पळाला नसता तर काही संबंध नव्हता समजायचा की हा बाबू आहे म्हणून, पण तो पळाल्या कारणाने आता अर्जुनला शंभर टक्के खात्री पटलेली आहे की हाच बाबू आहे आणि याच बाबूला आपल्याला पकडायचं आहे. धावत पळत तो बाबूचा पाठलाग करतोय, बाबू तिकडून पळतोय, पण त्याच वेळेला आता इकडे प्रेक्षकांनो महिपतच्या मागावरती असलेल्या प्रियाने महिपतला पाहिलंय आणि महिपतने प्रियाला पाहिलंय. दोघांची गाठभेट झालेली आहे आणि त्यानंतर महिपत आता तिला बघ आणि ए चुचुंदरे, तू इथं काय करतेस, तू काय मला पकडण्यासाठी इकडे आलेली आहेस का, असं तो तिला म्हणतोय. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला तो तिला हे सगळं सांगतोय त्यावेळेला ती म्हणते, तुम्ही इथं काय करताय? यावरती तो म्हणतो, ते सगळं जाऊ दे, तू मला पकडायला आलेस? प्रिया सांगते, तुम्हाला पकडायला नाही, तुमचा शोध घ्यायला. अहो तुमच्या मागावरती पोलीस आहेत, तुम्ही इथं काय करताय? यावरती तो सांगतोय, तेच तर सांगतोय ना तुला बिंडोक, आधी मला सांगता नाही आलं की नक्की काय चाललंय ते, आणि आत्ता आत्ता बोलतेस का मला? असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे प्रिया सांगायला लागते, काय करायचं ते लवकर करा, तुमच्या मागावरती इथं अर्जुन सायली आलेत, ते आलेत तर लग्नासाठी, पण तुम्हाला पकडून आता कधी तुरुंगात टाकतील ते कळता नाहीये, इथे अडकून पडू नका, बहुतेक त्यांनी तुम्हाला पाहिलंय, मग अशी तुमचा पाठलाग करत आले होते, चला सटका लवकर इकडून, असं म्हणत प्रेक्षकांनो प्रिया आता त्यांना तिकडून जाण्यासाठी सांगत आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत अर्जुन सायलीचा इकडे आता पाठलाग चालू आहे. सायली पळणाऱ्या बाबूला पकडते आणि त्यानंतर मग आता त्याचा पाठलाग करते, थांब बाबू, मी तुला ओळखलेलं आहे असं सुद्धा म्हणायला लागते. बाबू आता आपला जीव वाचवून तिकडून पळून जायचा प्रेक्षकांनो प्रयत्न तर करतोय, पण सायलीने त्याला आता पकडून ठेवलंय आणि ती त्याला सोडायला काही तयार नाहीये. सायली ज्या वेळेला बाबूला आता मात्र पकडते आणि ती त्याला आता विचारण्याचा प्रयत्न करतेय की काय चाललंय बाबू, तू बाबूच आहेस ना? यावरती तो म्हणतो, कोण बाबू, कुठला बाबू, काय बाबू? यावरती ती सांगते, तू रविराज किल्लेदार यांना मला बोलवायला सांगितलं होतंस. बाबू आता खोटारडेपणा तू करू नकोस, मला सगळं सगळं समजलेलं आहे. यावरती मग लगेचच तो सांगायला लागतो, काय समजले तुला, मी काही खोटारडेपणा आता करतच नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, तू रविराज किल्लेदार यांचा अपघात घडवून आणला होतास ना? बाबू सांगतोय, हे बघ मला ह्याच्यात पाडू नकोस, तो महिपत शिकरे माझा ना जीव घेईल जीव. यावरती सायली सांगते, मी तुला वचन देते की तुला मी हे करेन, इथून मी तुला बाहेर काढेन, पण काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला सत्य सांग. यावरती तो म्हणतो हो मीच आहे बाबू, मीच आहे बाबू असं म्हणत त्यांनी आता प्रेक्षकांनो बाबूने सगळं सगळं आता इकडे सायलीला सांगायला लागलाय. सायली म्हणते खरं खरं काय असेल ते मला सांगितलंस तर तू बरं होईल. यावरती बाबू आता प्रेक्षकांनो तिला सांगायला लागतोय की खरं सांगायचं तर आता म्हणजे मला मला आता महिपत शिकरेने सुपारी दिली होती, पण एकटा महिपत शिकरे तिकडे नव्हता, त्याच्यासोबत नागराज सुद्धा होता. नागराजने मला आता सुपारी दिली आणि आता महिपत शिकरेनी मला सांगितलं. नागराजने महिपत शिकरेला, महिपत शिकरेने मला, आणि मी आता रविराजांना मारण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर माझा आता ज्या वेळेला मला वाटलं की माझी अवस्था खूपच बिकट आहे आणि त्यावेळेला मी विचार केला की नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी आता रविराजांना खरं खरं सांगून टाकणार आहे. पण ज्या वेळेला मी त्यांना सांगायला निघालो, महिपतने मला मारायला आला. महिपतने मला मारण्यासाठी आला, पण देवतारी त्याला कोण मारी, मी इथे आता वाचलेलो आहे. मी वाचलो आणि त्यानंतर मग आता मी वाचल्यावरती मला इथून सटकणं भाग होतं आणि म्हणून आता मी सटकून इकडे आलेलो आहे आणि म्हणूनच मी वाचलो. यावरती सायली सांगायला लागते, एक काम कर ना तू, मग आता माझ्यासोबत चल आणि जे काही खरं खरं आहे ते सांग. यावरती बाबू म्हणतो, मी खरं खरं सांगायला आलो ना तर तो महिपत शिकरे जीव घेईल माझा आणि खरं तुम्ही ऐक ऐकू पण शकणार नाही. तितक्यात अर्जुन आता आले. प्रेक्षकांनो अर्जुन त्याला विचारतोय की काय आहे हे सगळं, म्हणजे तुम्ही कोण आहात आणि आता तुम्ही म्हणजे असं का इकडे आलात? आणि त्यावरती सायली सांगते, हेच ते बाबू, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. म्हणजे मुळातच याच्यामध्ये आता हे बाबूंनी मारण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि त्यावरती तो सांगतो, अजून एक सत्य मला माहिती आहे, ते सत्य फक्त मलाच माहिती आहे आणि ते म्हणजे त्यांची जी मुलगी म्हणून वावरते ना ती मुलगी रविराज किल्लेदारांची मुलगी नाही आहे. रविराज किल्लेदारांची मुलगी आता वेगळीच आहे, तिला सुद्धा महिपतनेच हे करून पाठवलेलं आहे. महिपतने आता इकडे तिला पाठवलंय आणि आता महिपत शिकरे काही करू शकतो. हे ऐकल्यावरती अर्जुन म्हणतो, मग त्यांची खरी मुलगी कोण आहे याची तुम्हाला काही खबरबात? यावरती तो म्हणतो, हो आहे खबरबात. त्यावर प्रेक्षकांनो इकडे आता प्रियाने ज्या वेळेला आता सांगितलेलं आहे ते म्हणजे महिपतला की तुझ्या मागावरती अर्जुन सायली आलेले आहेत आणि त्यावेळेला लगेचच आता इकडे महिपत सांगतोय की म्हणजे महिपत लगेचच सांगायला निघालेला आहे तो म्हणजे आता इकडे नागेश्वरला की मला इथून जाऊ दे, मला ताबडतोब जाऊ दे, कारण आता मी इथे थांबू शकत नाहीये, माझ्या जीवाला धोका आहे. नागेश्वर लॉक खोलतोय, महिपतला तिकडून जाण्यासाठी मदत करतोय आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुनने बाबूला कॉलर पकडत खरं खरं विचार. प्रेक्षकांनो, बाबू सांगत आहे अर्जुनला की खरं तर तुमची जी बायको आहे तीच खरी तन्वी आहे आणि तुम्हाला हे खरं वाटत नसेल तर तिच्या पायावरची तुळशी पत्राची खूण बघा, कारण ज्या वेळेला हा अपघात घडवून येण्याची वेळ आली होती ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मला आता सत्य समजलं होतं, पण त्यानंतर मला कधी सांगण्याची वेळच नाही आली किंवा मला तुम्हाला सांगण्याची संधीच नाही मिळाली. आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो काय बोलताय तुम्ही? यावरती मग तो सांगतो हो, तुम्ही एकदा तुमच्या बायकोच्या पायावरची तुळशीपत्राची खूण बघितली तरच तुम्हाला समजेल. असं म्हणत प्रेक्षकांनो बाबूने खूप मोठा खुलासा करता स्वतः सायलीला आपली खूण माहिती आहे, पण अर्जुनला मात्र आता या खुणेचा काहीच प्रकार माहीत नसल्या कारणाने अर्जुन आता विचार करतोय की नक्की काय आहे हे सगळं. आणि त्याच वेळेला तो सायलीला विचार, सायली सांगते बाबू जे काही बोलतोय ते खरं आहे, पण तुळशीपत्राच्या खुणेचं सत्य तुम्हाला माहिती होतं का? यावरती अर्जुन म्हणतो मला हे सत्य माहिती होतं, पण तन्वीच्या पायावरती सुद्धा खूण आहे. त्यावरती बाबू सांगतो कसं आहे ना, खरी खूण आणि खोटी खूण ही फक्त त्यांची आई आणि वडील ओळखू शकतात. तुम्ही दोन्ही खुणा त्यांच्यासमोर ठेवल्यात तर कदाचित ते आता खरी खूण आणि खोटी खूण हे नक्कीच सांगू शकतील. प्रेक्षकांनो, हे सगळं होत असताना आता मात्र इकडे सायली खरी तन्वी आहे हे बाबूने सत्य तर सांगितलंय, पण आता हे सत्य समजल्यानंतर पुढे आता कसं घडणार, काय घडणार, पुढे या सगळ्यामध्ये मालिका आता कोणत्या वळणावरती चाललेली आहे किंवा मालिकेमध्ये आता कोणतं हे वळण नवीन येत आहे पाहणं रंजक ठरेल.